आज ना चमचमीत असे ना आलूचे पराठे बनवले होते, जे की अभिचे खूप असे फेवरेट आहे. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात आपली रेसिपी शेअर करते.
हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आज आहेत अभिला सुट्टी. सॅटर्डे असल्यामुळं त्याला सुट्टी असते आणि सुट्टी हे म्हणलं ना तर त्याला काय ना काही खायलाच लागतं नाश्त्याला. तर ना मग इथं तो आज उशिरा उठला होता, मग माझी सगळी कामं इथं झाली होती. तर म्हटलं चला आता त्याच्यासाठी ना त्याचं चाललं होतं मला नाश्त्याला पराठे बनव म्हणून, तर मग मी तेच पराठे बनवत आहे. आणि इथं बघू शकता इकडं हे बघा, हे सुट्टी असली की त्याला काही ना काही पाहिजेनच असतं. तर इथं त्यामुळं मग मी तर चला तुमच्यासोबत पण मी शेअर करते पराठेची रेसिपी. तर चला सगळ्यात अगोदर ना
तर सगळ्यात अगोदर इथं मी ना चार मोठे मोठे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे ना त्याला काप करून घेतले. अगदी एका बटाट्याचे दोन दोन काप असे केले होते मी. आणि लगेच ना मग कुकरमध्ये एक तांब्या पाणी घातलं आणि लगेच ना गॅसवर अगदी दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपले बटाटे छान असे शिजतात.
तर ना आता इकडे टाकले आहेत मी बटाटे शिजवेपर्यंत. तर आता म्हटलं बटाटे शिजूपर्यंत आहे ना तर थोडंसं हे करावं. तर अभिचं ना कंटिन्यू चाललेलं असतं काही ना काही, सुट्टी असली म्हटलं की काही ना काही त्याचं चाललेलंच असतं. तर आता तुम्हाला दाखवते मी त्याचं काय चाललेलं आहे. तर इकडं बघा कुडं चढलेलं आहे आणि त्याचं इथं काय चाललेलं आहे बघू शकता. ए खाली उतर, खाली उतर, तिकडं गॅस आहे. तर असं असतं त्याचं घरी असला म्हटलं की काही ना काही चालूच असतं आणि खूप असं ना कंटाळा येतो. सुट्टी असले की आराम अजिबातच नसतो, काम म्हणजे काम चालूच असतंय, काही पण काम असंच असतंय. आराम सुट्टी म्हटले की आपल्याला कुठं आरामच नसतोय. तरी सॅटर्डे सुट्टी असली ना तर तरी थोडंसं लवकर होतं, कारण की तो झोपलेला असतो तोपर्यंत कामात ते सगळे होऊन जातात. पण स्वयंपाक वगैरे म्हटलं की सकाळी यांचा डबा करून दिला होता आणि त्यामुळे मग आता असं चाललं होतं की मला नाश्त्याला काय, तसं त्यांनी दूध पिलं होतं, चहा बिस्किट खाल्ले होते. मग म्हटलं चला आता त्याला नाश्त्यालाच बनवूया.
तर इथं ना बटाटे शिजून झाले होते आणि शिजून थंड करून इथं मी सोलून घेत होते. आणि अभिचा बघू शकता किती मधी मधी लुडबुड करत होतो. सुट्टी असली का त्याला पण ना माझ्या मागं मागच असतो आणि तो काय करत असला की मला पण छान वाटतं. आणि सोबत त्याला घेऊन केलं ना तर मग त्याला कळतं पण की अरे हा किती मेहनत लागते, कसं लागतं म्हणून. आणि लेकरांचा तेवढाच त्यांना खूप आनंद पण होतो. आणि इथं बघू शकता इथं मला बटाटे सोलून देत होता. मी ना साल काढले नव्हते, असेच शिजत घातले होते. मग छान असे इथं बटाटे पण इथं सोलून घेतले आणि इथं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची सगळं मी इथं मसाले रेडी केले. लगेच कढाईमध्ये एक चमचा तेल घातलं, जिरे जिरे घातले. जिरे छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये ना लगेच मी कांदा घालून घेतला. कांदा पण छान असा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. लालसर भाजून घेतला त्यानंतर मी जे आलं, लसूण, हिरवी मिरची जी पेस्ट बनवली होती ना ती या कढाईमध्ये घालून घेतली आणि हिला पण दोन ते तीन मिनटं छान असं फ्राय करून घेतलं. भाजूपर्यंत एकदम कमी गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर जे आपण शिजवलेले बटाटे होते का याला हे पण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. मी ना याला अगोदरच इथं हाताने ना मिक्स करून घेतलं होतं, जे त्याचे तुकडे करून घेतले होते आणि मग मी हे पण यामध्ये घालून घेतले. बघू शकता घातल्याच्या नंतर ना आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं छान असं याला हलवून घ्यायचं आहे. वरतून ना कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर पण छान आपल्याला इथं हलवून घ्यायची आहे. त्यानंतर ना यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि ना मीठ मी अगोदरच घातलेलं होतं, तर त्यामुळे इथं मी मीठ आता काय घातलंच नाही. आणि छान अशी आपली इथं बटाट्याची रेसिपी चटणी तयार झाली आहे. त्यानंतर ना मी अगोदर इथं लगेच मग पीठ पण भिजवून घेतलं. म्हटलं थ चटणी थंड होईपर्यंत आपलं पीठ पण भिजून होतं, कारण की गरम गरम करायचं ना तर थोडंसं ते बनवत पण नाही, थोडीशी हे होतं आहे बन बनवायला. त्यामुळं मग मी त्या थ चटणी थंड होईपर्यंत म्हटलं पीठ छान असं भिजवून घ्यावा. मग मी इथं छान असं पीठ पण भिजवून घेतलं आणि इकडं लगेच ना मग पाच मिनटात असं ठेवलं होतं. पाच मिनटांनी ना आपलं पीठ पण छान असं भिजलं होतं आणि जी आपलं बॅटर होतं चटणीचं ते पण आपलं छान इथं थंड झालं होतं. मग लगेच ना मी त्यात त्याचा पराठा लाटून घेतला. सगळ्यात अगोदर ना मी एक आपण जसं चपाती बनवतो ना तशी एक छोटीशी चपाती लाटून घेतली आणि त्यावर ना बटाट्याची चटणी अशी भरून घेतली. आणि बघू शकता एकदम मी ना जेवढे आपले पीठ होतं ना तर त्याच्याबरोबरीतच मी त्या चटणी घेतलेली आहेत. आणि छान असं आपल्याला त्याचं तोंड दाबून घ्यायचं आहे दोन्ही एका साईडनं छान असं, थोडंसं पण आपल्याला उघडं ठेवायचं नाही आहे तोंड. छान असं तोंड दाबून घेतलं ना त्यानंतर त्याला पीठ लावून दोन्ही साईडनं परत आपल्याला छान असं त्याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. छान असा आपला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता याच्या इथं ना माझ्याकडून ते व्हिडिओ शूट करणं झालंच नाही, म्हणजे मी केलं होतं पण ते झालंच नाही. नंतर एडिट करता वेळेस लक्षात आलं की अरे आपलं शूट करायचं राहूनच गेलं जेव्हा पराठा भाजला. तर बघू शकता छान असं तेल किंवा तूप लावून आपल्याला छान असा पराठा तयार करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता एकदम छान टम्म फुगलेला आहे, अजिबात कुठं फुटलेला नाही, काही नाही. मग लगेच ना अभिला दिलं त्याला जेवायला आणि तो पण खूप खुश झाला होता, कारण की त्याच्या आवडीचं होतं म्हणून. तर मग त्यामुळे मग दोघांनी आम्ही एन्जॉय केला. बाकी तुम्ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. बाय.